श्री स्वामी समर्थन नमस्कार मंडळी तर लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे तर येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सणाला सुरुवात होईल हा देवीचा उत्सव हो दोन ऑक्टोंबरपर्यंत राहील अश्विनी शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुळाचारानुसार आणि देवींची सेवा करायची असते हिंदू सणावारामध्ये नवरात्रीला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे नऊ दिवस दुर्गा मातेची पूजा व उपासना करून हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो नवरात्रीचा हा सण स्वच्छता सात्विकता आणि पवित्रेचा प्रतीक आहे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवले जातात देवींची विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा सेवा आराधना उपासना करत असते पण हे सर्व काही करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात आणि त्यामुळे नवरात्रीत केलेल्या सेवेचं आणि व्रताचे फळ हे आपल्याला मिळत नाही आणि म्हणून नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्याला घरात चुकूनही या दोन भाज्या काय करायच्या आहेत तर अजिबात खायच्या नाहीत जर कळत न कळत आपल्याकडं या भाज्या खाल्ल्या गेल्या तर माता लक्ष्मीही आपल्यावरती नाराज होते आपल्या घरातून काढता पाय घेत असते यामुळे आपली संपत्ती जी आहे तर ती कमी होऊ लागते आणि वारंवार संकट हे येऊ लागतात तर अशा कोणत्या भाज्या आहेत त्या आपल्याला या नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये खायच्या नाहीत या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही जर का हा व्हिडिओ संपूर्ण पहा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर वाटत असेल माता दुर्गेची कृपा आ आशीर्वाद तुमच्यावरती व तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावी तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गादेवी असे नक्की लिहा नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा मातेच्या नऊ विविध रूपांची आराधना केली जाते दुर्गा या शब्दाचा अर्थ असा आहे की सर्व दुःख हरणारी त्यामुळे दुर्गेचं भक्त या काळात आपलेले दुःख व समस्या नाहीशा व्हाव्यात हो यासाठी मातेकडे प्रार्थना करत असतात तसेच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीत व्रत वैकल्य पूजा अर्चना होम हवन तसेच उपवास देखील करत असतात पण नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना काही नियमाचे पालन करणे आवश्यक असते अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टी जे सेवन करतो ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि नंतर काय होतं आपण केलेल्या सेवेचं व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही काही लोक ज्यांना नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करता येत नाही ते सप्तमी अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात याला त्रिरात्री व्रत असेही म्हणतात जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना त्याला युगमंत्रा रात्री व्रत म्हणतात तसेच जो व्यक्ती आपल्याला आणि शेवटच्या दिवशी व्रत करतो त्याला एक रात्री व्रत असे म्हणतात तर पहा प्रत्येक व्यक्तीने या तीन प्रकारे कुठल्याही एका प्रकारचं व्रत जे आहे तर ते तुम्हाला नवरात्रीमध्ये काय करायचं आहे नवरात्रीमध्ये व्रत करायला खूप महत्त्व दिलं जातं हे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आता ज्या व्यक्ती नवरात्रीमध्ये उपवास करणार आहेत त्यांनी कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत आणि यानंतर कोणते पदार्थ खाऊ नये हे सुद्धा पुढे पाहणार आहोत तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर देखील झोपू शकतात तसेच जो व्यक्ती नवरात्रीमध्ये व्रत करतो त्या व्यक्तीने मऊ गादीवरती झोपणे अवश्य टाळावे तसेच उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये शक्य झाल्यास फळहार करावा व्रत करणाऱ्या व्यक्तींनी ब्रह्मचार्य पाळावे कुणालाही शिव्या देणे टाळावे तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांना इंद्रियावरती नियंत्रण ठेवावे राग क्रोध हा करू नये तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तीने उपवासाच्या काळात नखे किंवा केस देखील कापू नयेत दाढी करणे टाळावे तसेच या व्यक्तीने खोटं बोलणेसुद्धा टाळावे आणि सत्याचे पालन अवश्य करावे मनावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे आता जे व्यक्ती नवरात्रीचे व्रत करणार आहेत मग तो नवरात्रीच्या नऊ दिवसाचा असा पहिला किंवा शेवटचा दिवस असो किंवा शेवटीचे तीन दिवस असो या उपवासामध्ये तुम्हाला काही पदार्थ जे आहेत तर ते खाणे टाळायचे आहेत तर यामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ वापरायचं नाहीत जे समृद्धी मीठ आहे तर ते तुम्हाला या उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं कसलंच नाही या योजी तुम्हाला सैदव मीठाचा वापर करायचा आहे तसेच या नवरात्रीच्या उपवासामध्ये गहू तांदूळ यासारखे धान्य जे आहे तर ते सुद्धा सेवन करायचे नाही कांदा लसूण यासारखे पदार्थ सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर टाळायचे आहेत फक्त नवरात्रीमध्ये हे तामसिक पदार्थ मानले जातात तसेच शेंगा डाळी तांदूळ मैदा कॉर्नोफ्लावर आणि रवा याचे सेवनसुद्धा तुम्हाला या उपवासामध्ये करायचं बिलकुल पण नाही कारण नवरात्रीच्या व्रतामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या फळं जे आहेत तर ते खाल्ली जातात आणि यामुळे नक्की कुठल्या भाज्या खाव्या किंवा कुठले फळ खावे खावे हे आपल्याला कळत नाही आणि कळत न कळत आपल्याकडनं उपवासाला न चालणारे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा आपण खाल्ले जातात आणि यामुळेच आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही या नवरात्रीच्या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जातात बघा या नवरात्रीच्या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जातात तर बहुतेक लोक भाज्या खातात जसं की बटाटे रताळे अरबी कचलू सुरण किंवा लिंबू कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा कच्चा भोपळा पालक टोमॅटो काकडी गाजर इत्यादी पदार्थाचे सेवन जे आहे तर ते नवरात्रीच्या व्रतामध्ये केले जाते तसेच सर्वजण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये व्रत करतात असे नाही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरेच जण व्रतही करत नाही काहीजण पहिले आणि शेवटच्या दिवशी करतात तर बरेच जण शेवटच्या तीन दिवशी करत असतात परंतु या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला अशा काही भाज्या आहेत त्या घरामध्ये चुकूनही खायच्या नाहीत यामध्ये पहिली भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही आपल्याला वांग्याची भाजीचं सेवन बिलकुल पण येथे काय करायचं आहे तर करायचं नाही तुम्ही बघितलं असेल कुठलीही व्रत असेल तर हे व्रत सोडताना किंवा व्रताच्या आदल्या दिवशी आपण वांग्याची भाजी ही बनवत नाही वांगे हे तामसिक पदार्थ मानले जाते आणि नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तामसिक पदार्थाचे सेवन हे केले जात नाही म्हणून वांग्याची भाजी आपल्याला चुकूनही बनवायची नाही आणि सेवनसुद्धा करायचे नाही यासोबतच कांदा आणि लसूण हे सुद्धा तामसिक पदार्थ मानले जातात म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण हे सुद्धा वर्ज ठेवू शकता त्याचबरोबर पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही त्यामध्ये मासे असेल अंडी असेल चिकन असेल जे कुठला मांसाहार असेल तो चुकूनही आपल्याला करायचा नाही घरातच नाही तर बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला करायचा नाही यामुळे देवी आपल्यावरती नाराज होत असते नंतर आयुष्यामध्ये अडचणी संकट हे येऊ लागतात यामुळे आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही नवरात्रीमध्ये यानंतर पुढची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला काळे उडीद उडदाची डाळ मसूर डाळ या ज्या डाळी आहेत तर सुद्धा सेवन करायचं नाही तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला चुकूनही लिंबू कापायचा नाही तसेच लिंबाचं सेवनसुद्धा आपल्याला येथे करायचं नाही त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये ओलांडलेले अन्नसुद्धा आपल्याला सेवन करायचं नाही हे राक्षस समान मानले जातात म्हणून या अन्नाचे सेवन हे करू नये तसेच या नऊ दिवसामध्ये आपल्याला शिळे अन्नसुद्धा ग्रहण करायचे नाहीत तर हे जे काही पदार्थ आहेत तर हे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आवर्जून टाळायचे आहेत चुकून हे आपल्याला खायचे नाहीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर अवनीशची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा तसेच आपण सर्वांनी वेळात वेळ वेड़ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांची मनपूर्वक आभारी आहे पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद स्वस्त राहा मस्त राहा